मला एक प्रश्न विचारण्यात आला की पक्षाने जर तुम्हाला तिकीट नाही दिल्यावर काय करणार? आता हा प्रश्न मला विचारणारा माणूस दादाला सोडून दादाच्या विरोधात जाऊन भाषणं ठोकून आलाय आणि हा माणूस मला प्रश्न विचारतो की पक्षाने तिकीट नाही दिल्यावर काय? ह्याच्यापेक्षा दुर्दैव माझ्यावर काय आहे? रीतसर मागणी करत असताना तिथं माझी जी मुलाखत घेण्यात आली त्या मुलाखतीत सुद्धा माझा अपमान झाला आणि नंतर मला सांगण्यात आलं की तुमचं तिकीट कापलंय. नगरसेवकासुद्धा उमेदवारी देण्यात आली आणि उमेदवारी कुणाला देण्यात आली की ज्यांनी आंदोलनं केलेत त्यांच्या विरोधात भाषणं ठोकलेत अशांना उमेदवारी देण्यात आली.
नमस्कार, Dainik Janmatच्या या खास मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत धाराशिवमधील एक ज्येष्ठ राजकारणी, ज्यांनी ह्या शहरात खूप वेळ घालवलेला आहे, राजकारणात खूप वेळ घालवलेला आहे. त्यांनी सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षात प्रवेश केलेला आहे. मात्र ते भाजपमध्ये होते. त्यांनी का भाजप सोडली, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची साथ का सोडली, याबाबत आपण त्यांना थोडंसं बोलतं करणार आहोत. संभाजी मामा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही एक 25-30 वर्षाची साथ सोडली त्यांची, काय झालं नेमकं?
नेमकं असं झालं की मला एक निष्ठेचं फळ मिळालं असं मला वाटतंय. कारण त्यांनी काय केलं की मी राणादादा सांगतील तसं 25 वर्ष झालं त्यांचं कार्य करतोय, त्यांच्यासोबत आहे, त्यांनी म्हणाल तसं त्यांनी केलं. 2006 साली त्यांनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत असताना त्यांनी मला माझ्या पत्नीला वार्ड क्रमांक 30 म्हणून उमेदवारी दिली. त्याप्रमाणे सगळ्यात जास्त मतांनी माझं सीट लागलं, निवडून आणलं. आणि तसा मूळचा मी राजकारणी नाही, माझं पहिलं काम आहे समाजकारण. समाजकारणातून मी राजकारणात आलेलो आहे. त्याच्यामुळं बाबा ठीक आहे, त्यांनी दिली उमेदवारी दिली. नंतर 2011 साली आरक्षण चेंज झालं. आरक्षण चेंज झाल्यानंतर ओपन आरक्षण पडलं. ओपन आरक्षण पडल्यानंतर मला म्हणले की बाबा ओपनमधनं एक उमेदवार तुमच्या मनानं द्या, ओपनची जागा आहे, तुम्ही तुमच्या मनानं उमेदवार द्या. त्याप्रमाणे मी आपले मित्र आमचे अभय बाबूराव इंगळे यांना सांगितलं, दादाला तुम्ही यांना उमेदवारी द्या, हे चांगले आहेत, हे काम करतील. त्याप्रमाणे 2011 साली त्यांनी सांगितल्याप्रमाणे अभय इंगळेला उमेदवारी दिली आणि अभय इंगळे ही प्रचंड बहुमताने विजयी झाले. त्यांना विजयी करण्यात माझा वाटा आहे. त्यानंतर 2011 सालीच माझ्या पत्नीला समोरचा खाजानगर भाग आहे, या भागातून मला उमेदवारी दिली आणि तिथं पक्षाचा आदेश म्हणून मी तिथे गेलो. माझा त्या जनतेशी जास्त संपर्क नाही किंवा काय नाही. पक्षाने दादाने सांगितलं पक्षाचा आदेश आहे, तिथं लढा. आम्ही तिथं लढलो. थोड्या मतानं आमचा काही कारणानं पराभव झाला.
त्याच्यानंतर 2016 साली इलेक्शन नंतर लागलं, त्यानंतर सुद्धा ओपन वॉर्ड पडला. ओपन वॉर्ड पडल्यानंतर त्यांनी म्हणले की बाबा ठीक आहे, रिपीट केलं. आणि आम्ही त्यावेळेस राष्ट्रवादीकडनं अभय इंगळेचा प्रचार करत होतो. त्यावेळेस आजचे जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आहेत दत्ताभाऊ कुलकर्णी, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं थोडं जरा ही कमी होतं म्हणून त्यांनी आले माझ्याकडे, स्वतः आले होते आणि स्वतः येऊन त्यांनी मला सांगितलं की अभय बाबूराव इंगळेच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारात तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून इलेक्शन लढा. पण त्यांनासुद्धा मी सांगितलं की नाही बाबा, म्हणलं मी राणादादाला धोका देऊ शकत नाही. आणि त्यांनी त्यांचा एक उमेदवार उभा केला. तो माझा नातेवाईक असताना सुद्धा पक्ष एकनिष्ठा म्हणून मी अभय बाबूराव इंगळेचा प्रचार केला आणि अभय बाबूराव इंगळेला मी प्रचंड बहुमताने विजय करून आणलं. त्यावेळेस मी कुठलाही विचार न करता मी दादाच्या पाठीमागं खंबीर उभा राहिलो. त्याच्यानंतर आज असं लक्षात आलं की ही कुठंतरी गटातटाचं राजकारण चालू झालं आहे दादाच्या पक्षात आणि दादांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. नंतर मला तिथं दुसऱ्या फळी जावं लागलं. अगोदर हेच जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी मला तिकिटाची ऑफर केली होती, पण मी त्यांच्यासोबत गेलो नाही. ज्यावेळेस दादांनी प्रवेश केला त्यावेळेस मी दादासोबत त्यांच्याकडे प्रवेश केला आणि नंतर तिथं माझं दुय्यम स्थान तयार झालं. दादापाशी माझं एक नंबर स्थान होतं. नंतर त्यांनी मला मग आता सुद्धा 2000 इलेक्शन लांबणीवर पडलं आणि 2025 साली मी तिकिटाची रीतसर मागणी केली. रीतसर मागणी करत असताना तिथं माझी जी मुलाखत घेण्यात आली त्या मुलाखतीत सुद्धा माझा अपमान झाला.
कोण घेतली मुलाखत?
मुलाखत घेताना पार्टीचे भैया अमित भैया शिंदे आमचे जुने सहकारी मित्र होते, सतीश दंडनाईक होते, अजून राजाभाऊ पाटील म्हणून होते. यांनी मुलाखत घेतली. मुलाखतीत आणि विचारले, बाबा तुम्हाला उमेदवारी का द्यावी? त्यांना मी सांगितलं की बाबा का द्यावी म्हणजे गणेशनगर हा भाग, गणेशनगरला चौथं घर माझं आहे म्हणलं. जास्त तुम्हाला जास्त काय सांगण्यापेक्षा अख्खं जी गणेशनगर आज जे आहे 9 मतदान असताना मी तिथं राहायला गेलेलो आहे म्हणलं. त्याचं मतदान आता 2200-2300 झाले. त्याच्यामुळे पूर्ण गणेशनगर हे जे आहे ते माझ्या समोरच घडलेलं आहे. कोण कसं आहे काय नाही, प्रत्येक मतदाराची माझी ओळख आहे आणि त्यामुळे माझी मागणी आहे, माझा अधिकार आहे. आता 2000 100% मला वाटलं होतं की आज 2025 साली OBC आरक्षण पडलेलं आहे, त्याच्यामुळं 100% त्या तिकिटावर माझा अधिकार आहे. त्याप्रमाणे मी फॉर्म भरला आणि तिकीट मला मिळण्याची खात्री होती, कारण मी दादाचा खंदा समर्थक होतो. आणि नंतर लक्षात माझ्या असं आलं की नगराध्यक्षाच्या रेसमध्ये होतोच होतो, पण नगरसेवकाच्या रेसमध्ये सुद्धा मी होतो. पण मी पार्टीचे आदेश होते की बाबा कोणीही दुसरा फॉर्म भरू नका, तर दादाचा आदेशानुसार मी कुठलाही फॉर्म, एकच फॉर्म भरला, तो मी पक्षाचा भरला.
आणि नंतर मला सांगण्यात आलं की तुमचं तिकीट कापलंय. मग आता मी म्हणलं, आता माझं सध्या वय 50 चालू आहे, ह्या वयात जर तुम्ही आपण तिकीट दिलंय कुणाला, आज तुम्ही जे तिकीट दिलं हे तुमच्या काही आंदोलनात तुमच्या विरोधात आंदोलन केलं, यांनी तुमच्या विरोधात आंदोलन केलंय. आणि त्या आता हे उमेदवार बघा आमचे दिलेले जे दिलते ना पाठीमागं, यांना कंटाळून मला आमचं यांच्यापाशी काही नाहीच, आमची तिकीट कापण्यात आली.
मग मुलाखतीमध्ये नेमकं काय विचारण्यात आलं तिथं? काय झालं?
मुलाखतीमध्ये असे प्रश्न विचारण्यात आले की बाबा सर्वसाधारण प्रश्न, तुम्हाला तिकीट का द्यावं, कशासाठी द्यावं, का द्यावं. मग ठीक आहे, त्यांची काय जी उत्तर असतील त्यांना मी दिली, मला का मिळावं का नाही. त्याच्यानंतर मला एक प्रश्न विचारण्यात आला की पक्षाने जर तुम्हाला तिकीट नाही दिल्यावर काय करणार. आता हा प्रश्न मला विचारणारा माणूस दादाला सोडून दादाच्या विरोधात जाऊन भाषणं ठोकून आलाय आणि हा माणूस मला प्रश्न विचारतोय की पक्षाने तिकीट नाही दिल्यावर काय. ह्याच्यापेक्षा दुर्दैव माझ्यावर काय आहे. माझ्या एकनिष्ठेची परीक्षा कोण घ्यायला लागले, तर माझ्या एकनिष्ठेची परीक्षा गेलाय की दादाला सोडून गेलाय, दादाच्या विरोधात प्रचार केलाय आणि नंतरही तुम्ही मला विचारतो की तुम्हाला तिकीट नाही दिल्यावर काय करावं. ह्याच्यापेक्षा काय माझ्यावर काय वेळ यावी आणि किती एकनिष्ठ ह्यांना दाखवावी.
म्हणजे जे राणादादांच्या सोबत होते जवळपास सर्वांवर अशी वेळ आली.
राणादादाने भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायच्या अगोदर एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीत दादांनी सांगितलं होतं की ज्यांना मी निर्णय असा घेतोय, ज्यांना कुणाला आज माझ्यासोबत यायचं त्यांनी या. त्यावेळेस आम्ही कुठलाही मागचा पुढचा विचार न करता परिमल मंगल कार्यालय इथं सभा घेतली होती. त्या बैठकीत आम्ही गेलो की दादा तुम्ही म्हणसाल तो आम्हाला निर्णय मान्य आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे. त्यावेळेस आम्ही सोबत गेलो, त्यांना सोडून बाकी जे राहिले आणि तेच पुन्हा पार्टीत वापस येऊन पदावर बसले आणि पदावर बसून त्यांनी आम्हाला प्रश्न केला की तुम्हाला तिकीट नाही दिल्यावर तुम्ही काय करता.
म्हणजे अत्यंत नवख्या उमेदवाराला म्हणजे कार्यकर्त्याला संधी गेली, पण अनुभवी व्यक्तीला नाकारण्यात आलं.
नाकारण्यात आलं.
काय काय कारण असू शकतं याच्यामागं? आणखीन वेगळं काय? कारण दादांचं आणि तुमचं बोलणं झालं होतं का?
ह्या दादांना मी हे सांगितलं होतं, पण ह्यांच्या दादाला बोललो, दादा म्हणून मला डावलण्याचं कारण काय आहे, त्यांनी सांगितलं काय असेल ते, पण ते एकंदर लक्षात असं आलं बोलण्यात की राणादादाचे पूर्ण कट्टर कार्यकर्ते जुने बीजेपीचे दिलेत, कारण हे त्यावेळेस ज्यांना बीजेपीत होते, आज ज्यांना उमेदवारी दिलेल्या आहेत का ते जुने बीजेपीचे आहेत.
तुम्ही हे त्यांना बोललात का?
आम्ही दादासोबत गेलेले बीजेपी भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्याच्यामुळे तिथं कुठंतरी गटातटाचा मला फटका बसला असं मला वाटतंय, म्हणून मी त्यांना सांगून आलोय. मी काय असं की नाही बाबा नाही नाही, नाहीतर काय आता ह्याच्यानंतर ह्याच्यापेक्षा काय अजून एकनिष्ठा त्यांना दाखवायला पाहिजे होती. आज 50 वय चालू आहे, 55 वर्ष, पुन्हा ओबीसी आरक्षण कधी पडेल कधी नाही काय सांगता येत नाही. राजकारण संपलं ना माझं, म्हणून मी हा निर्णय घेतला की बाबा नको, आपल्याला इथं एकनिष्ठेला काहीच इथं किंमत नाही. उलट विरोधात काम करून वापस तिकीट मागितलं तर मोठी मोठी पदं मिळालीत वापस येणाराला. आम्ही एकनिष्ठ राहून आम्ही तिथंच आहेत.
तुम्हाला नगरसेवकाचं सुद्धा उमेदवारी देण्यात आली नाही?
नगरसेवकासुद्धा उमेदवारी देण्यात आली. आणि उमेदवारी कुणाला देण्यात आली की ज्यांनी आंदोलनं केलेत त्यांच्या विरोधात, भाषणं ठोकलेत, अशांना उमेदवारी देण्यात आली.
मग पण पक्षात असं घडलं भाजपमध्ये की ज्यांनी नगराध्यक्षपदाचे अर्ज भरला त्यांनी अर्ज भरताना खाली नगरसेवकाचा सुद्धा भरला होता. मग तुम्हाला तशी ती संधी का दिली गेली नाही?
हो, आम्ही आमच्या मनात सुद्धा आलं नाही ना, आम्ही पक्षाच्या विरोधात कार्यच करू शकत नाही ना. पक्षाचे आदेशच होते की एकच फॉर्म भरा तुम्ही, पक्षाचा एकच फॉर्म भरा, आम्ही एकच भरला.
मग ही दुय्यम वागणूक आहे का? काही लोकांना संधी दिली गेली की तुम्ही अध्यक्षपदाचाही भरा आणि खाली नगरसेवकाचाही भरा, आणि मात्र तुम्हाला सांगण्यात आलं नाही. मग तसं काय झालं, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, तसं नाही ना, सगळ्यांना आदेश होते.
नाही ना, पण भरले गेलेत ना तिथं काही अर्ज बघा तुम्ही, नगराध्यक्षपदासाठी ज्यांनी भरलेत त्यांचा खाली नगरसेवकाचे अर्ज होते, उमेदवारी होत्या तुम्हाला.
हां हां होते ना, हो ना. आता आहे ना, आता जे उमेदवारी जी दिलेली आहे तो सौ नेहा राहुल काकडे, त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आहे.
हां.
खाली त्यांचे मिस्टर राहुल काकडे यांना सुद्धा उमेदवारी आहे.
मग संभाजी सलगर यांच्यावरच अन्याय का झाला?
मी पण तसं ते काय तेच सांगतोय ना, गटातटाच्या राजकारणाचा फटका बसलाय मला.
हे काय भाजप कोणता गट आहे म्हणजे आता इथं तर
जुना भारतीय जनता पार्टीचा दत्ताभाऊ कुलकर्णीचा गट आणि राणादादाचा नवीन गेलेला गट, आम्ही राणादादाच्या गटात बसतो.
म्हणजे राणादादांकडे पण दोन गट आहेत का? राणादादांचे समर्थक 1, समर्थक 2 असं, किंवा त्यांचे जुने समर्थक आणि नवे समर्थक असे गट आहेत का?
तसे गट काय मला म्हणता येत नाही, म्हणजे मला नेमकं सांगता यायचं नाही तसं, पण ही 100% घडले.
हां हां हां.
कारण कटायचं कारण दुसरं सांगू शकत नाही ना ह्यांनी. बाबा तिकीट कटायचं कारण काय दुसरं? ठीक आहे, समाजकार्यात पूर्णपणे आपण आहे, समाजकार्यात कुठं नाही असं नाही. पूर्ण कार्यक्रम आता गणेश धाराशिवमध्ये कुणाला विचार, गणेशनगरमध्ये विचारा तुम्ही.
आता पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका अशी आहे,
तुम्ही मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात किंवा पक्षात प्रवेश का केला तुम्ही मग? कारण त्यांना सोडलं, इकडे येण्याचं कारण काय?
तिकडे राहून तर काय आता आज 50 वय आहे, 55 वर्षांनी पुन्हा युवकाला सध्या तिकीट किट, माझाच मुलगा आता 23 वर्षाचा होईल ना, आणि तिथं दावेदार झाला ना आता. आता जो उमेदवार दिलाय तो उमेदवार दावेदार झाला ना. हाच प्रवेश जर मी अगोदर केला तर इथं इकडे उमेदवार ही होतं ना, मग कधी एक नाही, कधी कामाला येणार आता आम्ही? आमच्यावर कधी न्याय कधी मिळणार आम्हाला?
इतर कोणते पद दिले गेले ते का तुम्हाला?
दिलं ना, राष्ट्रवादी शहरचा युवकचं काँग्रेस अध्यक्षपद दिलं होतं दादांनी आणि त्याप्रमाणे त्यांचं कार्य केलं आपण.
नाही नाही, पक्ष सोडून इतर काही संधी दिल्या गेल्या होत्या का वेगळे आणखीन काही तसं?
नाही नाही, पुन्हा कुठली कुठली संधी वगैरे काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
दादा सांगतील तोच आदेश होता.
हम्म,
दादा म्हणले असं करा, ठीक आहे, तुम्ही इथं लढा, लढलो.
हम्म, हम्म,
दादाच्या आदेशाप्रमाणे चालू होतं.
हम्म,
फक्त त्याचं एकनिष्ठेचं फळ मिळालं आम्हाला असं.
हम्म. आता ह्या सध्याच्या ह्याच्यामध्ये काय सामाजिक गणित धरून उमेदवारी दिली गेली, कसं दिलं गेलं काय?
शक्यच नाही. सामाजिक गणित कसं कसं गणित मांडलंय?
हम्म,
आज ज्यांना उमेदवारी दिली त्यांचं बघा ना तुम्ही, उमेदवारी दिली काय गणेशनगरमध्ये काय त्यांनी आता माहीत आहे ना त्यांना.
हम्म,
फक्त लक्षात आलं की बाबा ही यांची उमेदवारी का फायनल झाली, ती मग आपल्या स्वतःच्या लक्षात आलं. आम्ही बी समाजात वावरतो, समाजासोबत बघतो.
हम्म,
अहो आज जे विरोधक होते ते म्हणतायत की आमची लढत तुमच्यासोबत होती नगराध्यक्षाला, आणि तुम्हाला आता डायरेक्ट नगरसेवकासोबत तिकीट दिलं नाही म्हणल्यावर अन्याय झाला ना.
हम्म. अन्याय झाला. आता पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका अशीच आहे की त्यांनी सांगितल्याप्रमाणे ओमदादा असतील किंवा कैलास पाटील असतील यांना मी आश्वासित केलेलं आहे की तुमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि नगरसेवकाचे दिलेले उमेदवार जे आहेत ते माझी काय जेवढी पूर्ण ताकद लावून त्यांना विजय करण्याचा मी 100% प्रयत्न करीन आणि असं आश्वासन देऊन मी इकडं आलेलो आहे.
ओके.
त्याप्रमाणे त्यांना माझा प्रयत्न आहे की तिने त्यांचे दिले तीन उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या चारही उमेदवाराला गणेशनगरमधून माझ्या प्रभागातून लीड 100% देणार.
ठीक. तर संभाजी मामांनी आपल्याशी बोलताना बरंचसं काही सांगितलेलं आहे. Dainik Janmatला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.